हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी आज तुमच्यासाठी कोणता व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुम्ही नक्की बघा.
चला तर मी आता तुमच्यासाठी एक मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, विसरू नका. तर चला आता आपण न उशीर करता बघू की मी काय आणलेलं आहे. तर चला मी आता तुम्हाला इथं पहिले ब्लाऊजपासून सुरुवात करते. तर नक्की माझी चॉईस कशी वाटते तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आणलेलं मी जे काही आणलेलं आहे माझ्या पसंतीनं किंवा काय काय खरेदी करून आणलं तुम्ही ते नक्की बघा आणि कसं आहे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता आता हे आहे गोल्डन कलरचा ब्लाऊज. तर तुम्ही बघू शकता याची नाही मागची साईड आहे पाठीचा गळा आणि हा आहे फ्रंट साईड समोरच्या साईडचा गळा. तर तुम्ही बघू शकता हे ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटचं आहे आणि ह्या ब्लाऊजला बघा बाई किती सुंदर आलेली आहे. ब्लाऊजवर ब्लाऊजच्या बाईला किती सुंदर काम केलेलं आहे. आवल कलरचे फुलं आहे आणि त्याच्यामध्ये गोल्डन कलरची पानं आहे, काही काही हिरव्या कलरची पाने आहे. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आता मी तुम्हाला ते समोरचं एक ब्लाऊज दाखवते, दुसरं ते ते कसं आहे. तर ते पण थोडं तसंच आहे, फक्त कलरमध्ये चेंज आहे, नाही नाही तर बाकी सर्व बरोबर आहे. गळा वगैरे कोणते म्हणजे कोणत्या याचं आपण म्हणतो ना वेगवेगळ्या प्रकारचे बरोबर ब्लाऊज राहतात, तर दोन्ही दोन्ही एकाच प्रकारचे आहे. तर तुम्ही बघू शकता हे ना नवीन फॅशन आलेले आहे. तर आम्ही दोघी म्हणजे मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघी गेलो होतो गावामध्ये शॉपिंगला. म्हणजे अचानकच आमच्या वेळेवरच ठरलं, काय असं म्हणजे कन्फर्म नव्हतं की प्लॅन नव्हता केलेला की असं तसं काय हे ते, अचानक असं वेळेवर पण मग आम्ही गेलो ना तर खूप छान छान असं शॉपिंग वगैरे केली आम्ही. तर नक्की मला हे दोन ब्लाऊज कमेंट करून सांगा नक्की कसे काय वाटले तुम्हाला. आणि आता एक तिसरा एक ब्लाऊज आहे तो नेव्ही ब्लू, म्हणजे माझ्या हिशोबाने मला तो ब्लॅकच वाटत आहे. तुम्हाला कसं वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे पण ब्लाऊज खूप सुंदर आहे, त्याच्यावरती ना खूप छान असं काम केलेलं आहे पानांचं. तर त्या ब्लाऊजवर ना खूप छान असं काम केलेलं आहे. त्याच्यानं दुरून जर बघितलं ना असं पानं चमकतात त्याच्यामध्ये, आणि जवळून जरी घेतलं ना की जे खूप छान आहे न असं सॉफ्ट आहे आतमधून कपडा, जे असं अंगाला टोचणारा नाही आहे काही नाही आहे. आणि वरून त्याला ना असं ते पॉपकॉर्न्सचे कपडे नाही आहेत का ते ते मुरमुरा साईजचे त्या पद्धतीचे कापड आहे न तिन्ही ब्लाऊजचं. तर तुम्ही बघू शकता. आणि थोडं ना याच्यामध्ये पानामध्ये असं चोपडी हे केलेली डिझाईन. तर नक्की हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं मी नाजं हे तुम्हाला दा दाखवलेले आहे ब्लाऊज. आता हे एक आहे शेवटचं ब्लाऊज. तर याला ना नेटच्या बाह्या आहे आणि तुम्ही बघू शकता मी आयतेच घेतलेले शिवलेलं. आणि माझं क माझ्याकडं मशीन पण आहे पण माझं काही बसणं नाही होते. तर तुम्ही तर बघू शकता मी ब्लॅक कलरचं ब्लाऊज आणलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, नक्की मला कमेंट करून सांगा.
हे छान आहे. हे त्याला नेटच्या बाय आहे अशा कोपऱ्यापर्यंत. म्हटलं माझ्याकडं काही ब्लाऊज ब्लॅक ब्लाऊजच नव्हतं, पण म्हटलं चला एक घेऊन ठेवलं म्हणजे कोणत्याही साडीवर नव्हतं. आणि गोल्डन कलरचं मी अशा प्रकारे घेतलं की आपल्या कसं कंपल्सरीच्या जरी साड्या असल्या तिच्यामध्ये थोडासा गोल्डन कलर असला की को आणि कोणत्या ना कोणत्या साडीमध्ये आपल्याकडे गोल्डन कलर असतोच. तर हे बघू शकता तुम्ही, बाईला पण मस्त मणी वगैरे आहे आणि गळ्याला पण. तर आता तुम्ही ते बघू शकता मस्त त्याला मण्यांचं हे पण लावलेलं आहे मागच्या पाठीच्या गळ्याला. तर हे ब्लाऊजही कोणत्याही ब्लाऊजवरती मॅच होऊ शकतं. तर मी अशा प्रकारे हे सर्व ब्लाऊज आणलेले आहे. तर याची आणि याची कटो म्हणजे साईजची किंवा कटोरीची पद्धती वेगळीच आहे. ले लेडीज आहे त्या समजू शकता. तर अशा प्रकारे तीन ब्लाऊज खरेदी केली आणि माझ्याकडे जसं काही एवढं नाही, मी कधी आणतच नव्हती, पण मग जेवढे शिवल्या गेले आधी तेवढेच. आणि नंतर इतर टाईम असा ड्रेस वगैरे घालत राहतो तर जास्त काही ब्लाऊजची काही गरज नाही पडत. कधी काही कार्यक्रम असला, कुठं बाहेर जायचं असलं किंवा गावाकडे तेव्हाच. तर तुम्ही बघू शकता मी हा एक मेहंदी कलरचा पॅटर्न आणलेला आहे, लाँग पॅटर्न आहे राऊंड साईजचा. तर तुम्ही बघू शकता यालासुद्धा घेर भरपूर आहे. तर नक्की मला सांगा की असे टॉप कोणाकोणाला आवडतात, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसं वाटतं कमेंट करून सांगायला विसरत नका तो, कारण की ना सगळेजण व्हिडिओ बघतात पण कमेंटच करून सांगत नाही. आणि तर तुम्ही बघू शकता याच्यावर किती मस्त बरं बारीक बारीक काम केलेलं आहे आणि व वरच्या साईडला मस्त वर्कचं काम केलेलं आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा की हा टॉप कसा वाटला तुम्हाला ह्या तीनमधून, कारण की मी असे आणलेले आहे तीन टॉप, तर एक झाला मेहंदी कलरचा. तर चला आता मी तुम्हाला समोरचा टॉप दाखवते की कसा आहे पूर्ण, काय आहे काय नाही किंवा क कसा वाटतो. आणि कमेंट करून सांगत जा की तुम्हाला नेमकं कसं वाटतात व्हिडिओ, किंवा जे काही तुम्हाला व्हिडिओद्वारे हे करते तर म्हणजे तुम्हाला म्हणजे काय वाटतं त्याच्याविषयी मग मला नक्की सांगत जा कमेंट करून. आणि हा पण बघा एक ड्रेस आहे बदामी कलरचा, त्याचा घेर पे बघा किती भरपूर आहे त्याला. आणि आणि कलरही छान आहे बदामी कलर, म्हणजे तो जास्त काही कामामध्ये घालायचा कामाचा नाही आहे. आणि इथे ना म्हणजे असं सारखं पोरांची बडबड चालू होती आणि पिल्लू नेमकाच बाहेर अभ्यासाला बसला होता. तर बाजूची ताई म्हणत आहे लाईट लावा, बाहेर अंधार आहे ना. तर नक्की मला सांगा की ह्या व्हिडिओवरती म्हणजे हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तिच्यावरचं हे जे काम बनवलेलं आहे, जे छापे आहे फुलांचे, ते कसे वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हा एक आहे लास्टचा ड्रेस उरलेला, कारण की मी आधी माझ्या अंगात जो आता जस्ट आहे ना तर तशा कलरचा आणला होता मी एक, पण तो ना खूपच फिटिंग होत होता मला. तसे मी दोन आणले होते, तर त्याच्या बदल्या एक बदामी कलर घेतला आणि एक हा घेतला रेड. तर हा रेड मस्त आला मला आणि बदामी कलरचाही छान आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता. आणि नक्की मला कमेंट करून सांगा की ड्रेस कसे वाटले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आणि अजून एक परत एक गोष्ट राहिली, मी इथे पिल्लूसाठी पण आणलेला होता ड्रेस, तर मी तो ड्रे ड्रेसेस बघत होती, शोधत होती, तुम्हाला दाखवून द्यावं म्हटलं. आणि नक्की पिल्लूचाही ड्रेस आणलेला कसा आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर पिल्लूने इथे तो मशीनवर ठेवलेला आहे वाटतं, मग मी ते बघायला गेले तर मला भेटला, तर म्हटलं चला तुमच्यासोबत तो एक ड्रेस शेअर करून देते. तर बघू शकता मी त्याच्यासाठी हा जो आर्मीचे चेक्सवाला शे हे असतो ना ड्रेस, तर मी असं त्या शर्ट त्याला आणलेला आहे. याच्या आधी वेगळा आणला होता व्हाईट चेक्समधून. तर आणि ही एक ब्लॅक पॅन्ट पॅन्ट तर त्याला बरोबर आली, पण शर्टनं खूपच छोटा झाला होता. तर मग मी म्हटलं चला माझ्या ड्रेससोबत मी त्या तर त्याचेही कपडे चेंज करून आणते. तर फक्त मी त्याचं ना शर्ट चेंज केलेलं आहे. तर हे शर्ट नक्की कसं आहे मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून पण सांगा की व्हिडिओ कसे वाटतात. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता ही ब्लॅक पॅन्ट आहे आणि आर्मीच्या शर्टसारखं शर्ट आहे. तर म्हणायचे सगळं आणि म्हटलं बघू थोडं वेगळं तरी दिसेल. रोजच रेड, लाल, निळं, पिवळं, काळं आपण घालतच राहतो. म्हटलं बघू आता हे कसं वाटतं. तर नक्की असा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
तर आता तुम्ही इथं बघितलं की मी ड्रेस वगैरे आणलेले त्याला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.